नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम. मी अनिता आजच्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आता सध्या तरी आखाडं चालू आहे आणि आखाडं तळायची आपल्याकडे सगळीकडे पद्धत असते. तर आता ना आखाडं तळावं म्हटलं तर आंबे ना आत्या घेऊन आलेल्या होत्या येतानीच. तर आमरस करायला घेतला, आमरस पुरी आणि मिरचीची भाजी. बटाट्याची भाजीच बनवायची होती मला पुरीसोबत, कारण बटाटे संपलेले होते. त्यासाठी ना मग ठरवलं ऐन वेळेला मिरचीची भाजीचा मेनू. तर मिरचीची भाजीसुद्धा खूप छान लागते पुरीसोबत, तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा अशा पद्धतीने. मी तुम्हाला रेसिपी दाखवेलच पुढे. तर आंबे ना मी जास्त मेसी काम न वाढवता म्हटलं आता ना आपलं जी पद्धत आहे ना पुरण चाळणीमध्ये करायची तीच करूया. तर आंबे ना कापा करून घेतलेला आणि काही जास्त बनवायचं नव्हतं, जास्तीचं बनवायचं ना तेव्हा आपल्याला जमतं की आपण थोडंसं कट करा, त्यातलं पल्प काढा आणि मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्या पटापटा. तर दोन आंब्याचा केला मी, फक्त कट करून घेतले आंब्याच्या कापा आणि मस्तपैकी ना मिक्सर म्हणजे मिक्सर म्हणते पुरणाची चाळणी जी आहे ना तिला घासले आणि त्यातला जो रस आहे ना पूर्ण असा निघाला होता. एक ग्लास निघाला होता दोन आंब्याचा. काही जास्त मी पाणी वगैरे ॲड नाही केलेले होते त्यामध्ये, फक्त साखर ॲड केली आणि फ्रीजमध्ये ठेवून दिला. इलायची पावडर नाही टाकलेलं, कारण म्हटलं जास्त काही बनवायचं नाही आणि राहू द्या म्हटलं. आणि तसं पण मी कधी टाकते इलायची पावडर कधी नाही, असं असतं माझं. तर आता हे मिरची भाजीसाठी ना मिरच्या मी ऑलरेडी स्वच्छ धुवून आणि कट करून ठेवलेल्या होत्या साईडलाच. तर इथे म्हटलं आधी आमरस करून घ्यावा, म्हणजे ना आपली मिरची भाजी आणि पुरी होईपर्यंत आमरस पण मस्तपैकी थंड होईल आणि ते त्यातली जी साखर आहे ना ती पण पगळेल म्हटलं. आता इथे ना मिरची मी बघून घेतल्या कोणत्या कट केल्या आणि कोणत्या नाही. ऑलरेडी कट करून ठेवलेल्या होत्या तरी पण एकदा चेक केलं. आणि शेंगदाणे भाजण्यासाठी कढई ठेवलेली होती, शेंगदाणे भाजून घेतले आणि मिक्सरच्या भांड्यात घ्यायचे आणि मिक्सरच्या भांड्यामध्येच आपल्याला मसाले ना ॲड करायचे, म्हणजे ना ते पूर्ण बाइंडिंग जे आहे ना शेंगदाण्यामध्ये मस्तपैकी मसाले जे आहे ना ते एक जीव होतात ते सगळे. तर इथे मी धने पावडर घेतलेलं, गरम मसाला सॉरी लाल मिरची पावडर, गरम मसाला, हळद, मीठ असे मसाले घेतलेले. प्रवीण मसाला मला टाकायचं होतं पण घरात संपलेला हे तेव्हा कळलं जेव्हा भाजीला घ्यायचं होतं तेव्हा. तर प्रवीण मसाला मी स्किप केलेला कारण अवेलेबलच नव्हता. प्रवीण मसाला टाकला ना या भाजीला जी तर्री येते ना एक नंबर येते आणि खायला पण खूप छान लागतं.
तर आता मी ना स्टफिंग मसाला जो आहे ना शेंगदाण्याचा कूट तो रेडी करून ठेवलेला आणि इकडे ना पुऱ्या लाटून घेतलेल्या. आता तुम्हाला तर माहितीच आहे की मला गोल पुऱ्या लाटायचं फार जीवावर होतं, तर मी ना पुऱ्या करण्याऐवजी पुरा केलेला आणि मस्तपैकी तळून घेतलेला. तुम्ही बघू शकता पुरा का म्हटले मी, कारण एक पोळी एवढी माझी पुरी होती. पुरा तळून झालेला माझ्या. आणि आता ना मिरच्या ज्या होत्या ना कट करून घेतलेल्या त्यावरच मी ना पुऱ्या सगळ्या काढून काढून त्यावर ठेवत होते, म्हणजे जे काही तेल होतं ना त्या मिरच्यांवर पडेल. आता वेस्ट जाण्यासारखं इतकं तेल काही पुऱ्यातून निघत नाही, पण मग आपला काहीतरी विचार असा म्हणून मिरच्यांवर घेतलेलं पुऱ्या. आणि जो काही स्टफिंग मसाला होता ना शेंगदाण्याचा कूट तो मी ना मिरच्यामध्ये दाबून दाबून भरलेला असा. आणि म्हणजे कसं दाबून दाबून भरला की ना आपण जेव्हा मिरची अशी नुसती विदाऊट चपाती पण आपण मिरची खाल्ली ना खूप छान लागते. तर आता इथे ना मी मस्तपैकी भरून घेतलं दाबून दाबून आणि कढईमध्ये मोहरीची फोडणी द्यायची किंवा तसं पण आपण टाकू शकतो फ्राय करून. आता 2 दिवस आम्ही घरी नव्हतो ना, इतकं सारा भाजीपाला फेकल्या गेलेला, वरतीच काढून ठेवलं होतं. मिरच्या बघायला गेले तर मिरच्या चांगल्या होत्या फक्त आणि हे बाकीचा भाजीपाला जो आहे ना खराब झालेला होता. तर मिरच्या मी स्टफिंग केलेला तेलामध्ये फ्राय करून घेतलं, म्हणजे असं चांगलं खरपूस भाजून घेतलेलं आहे. आता तेल काळं होतं कारण मी त्यामध्ये पुऱ्या तळलेल्या होत्या, म्हणजे जास्त भांडे भरू नये म्हणून ना पुऱ्या तळून घेतल्या आणि त्याच कढईमध्ये मी हे करून घेतल्या, मिरच्या तळून घेतलेल्या चांगल्या. आता मी गाळूनसुद्धा घेतलेलं होतं तेल, पण मग ते जे पुऱ्याचं असतं ना ते काळपट होतं थोडंसं. तर मिरच्या मी फ्राय करून घेतल्या, चांगलं खरपूस भाजून घेतल्या आणि 1 कपभर पाणी ॲड करायचं आपल्याला नंतर शिजण्यापुरतं थोडंसं. आणि मी यामध्ये पाणी नव्हतं टाकलेलं, पण त्याचं जे पाणी आहे ना थोडंसं सुटलेलं होतं मिठाने. आणि इथे ना मग आता थोडंसं पाणी टाकलं आणि झाकण ठेवून आपल्याला 15-20 मिनटासाठी ठेवायच्या. मिरच्या शिजायला काही इतका वेळ लागत नाही, 10 मिनटात पण होतं मिरच्या. तर फक्त 10 मिनटातच शिजल्या होत्या ह्या मिरच्या. आणि झाकण ठेवून मी मस्तपैकी त्यातलं जे पाणी आहे ना टाकलेलं ते पूर्ण सोक होऊ दिलं आणि मस्तपैकी अशा सुक्या सुक्या खूप छान लागतात. तुम्ही पण नक्की ही रेसिपी एकदा ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा कसे वाटले तर. चला, तर मला ना आज दारावरती एक बाई आलेली होती आणि तिच्याकडचे जे ना तोरण हे बघता क्षणी आवडलं होतं व्हाईटवाला, आणि मी न विचार करता घेतलेलं आणि 135 रुपयाचे मला 4 मिळाले होते. आणि मी 2 तर ठरवलं होतं की दारामध्ये लावणार साईडला, पण 2 कुठे लावायचं हेच कळत नव्हतं आणि बघूया म्हटल्यानंतर. तर आजचा मेनू होता आमरसपुरी मिरचीची भाजी. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, बाय.